फुलं लागले <laughs> हसायला. फाडली फाडली फाडली, अख्खी म्हैस मी फाडली आणि तिच्या पोटातून बारकी सुई बाहेर काढली. नमस्कार, मी डॉक्टर गुलाटी टोचे बोचे. आता तुम्ही म्हणाल हे टोचे बोचे नाव कसं काय पडलं, त्याचं काय आहे? मी टोचलेली सुई कुणालाही बोचत नाही. Foreign return I am टोचे, not सुई बोचे, म्हणून मी टोचे बोचे. मी टू इन वन डॉक्टर आहे, माणसाचा पण आणि जनावराचा पण. परवा एकाचा दुखत होता डोळा, त्याच्या चक्कीत मी मारला मोळा. <laughs> परवा एकाचा दुखत होतो छातीत, त्याला पुरला मी अक्का मातीत. <laughs> परवा एकाला आला होता खोकला, त्याला मी दार झाकून पायताना ना झोकला. <laughs> I am foreign return doctor Gulati. ठोचे बोचे ठोचे, not सुई बोचे, डायरेक्ट ठोचे बोचे.
अगो बाई, पूछू पूछू हुआ है, सभी तो रोता हुलिया डोला मारता है. या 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 झुडपात घुसूया, या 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 झुडपात घुसूया. अगो बाई, कुठं गेले टोचे बोचे? अहो कुठं आहेत बोचे? अहो टोचे बोचे आहात का? हॅलो हॅलो हॅलो.
आला आला, बोला जुही चावला, बोला जुही चावला. तुम्हाला उंदीर चावला का कुत्रा चावला?
अहो मला कोणी चावलं नाही, प्रेमाचा रोग मला लागला म्हणून टोचे बोचे तुमच्या आईला फोन लावला.
<laughs> तरी बरं आईलाच लावला. आमच्या बाला चुकून लागला असता तर नाईट ड्रेसवर आला असता. केवढा मोठा फोटो तुमच्या दोघांचा व्हॉट्सअपवर आला असता. <laughs>
S S okay okay, I am Basuka Basuka.
मी वर उठू का उठू का तुमच्या फेसबुकात घुसू का?
No no, अहो माझं नाव आहे बसुका.
<laughs> बसू का? माझी सुई बाहेर काढू का? तुम्हाला जरा टोचू का?
तुम्ही गाढवाचे डॉक्टर आहात का?
नाही, गोड्याच आहे. लावू काय?
आ?
हं, तुमचं नाव केस आमच्या केस पेपर मध्ये घालू का?
हो घाला ना, पण डॉक्टर मला बरं वाटेल ना?
हो. <laughs> आता झोपल्याशिवाय कसं बरं वाटणार?
काय?
हा, खाटावर झोपा, पाहूया कुठं कुठं डेंगू घुसलाय तुमच्या.
अहो मला डेंगू बिंगू कुठं घुसला नाही हो, मला प्रेम रोग झालाय.
न? आहा, प्रेम रोग, प्रेम रोग, अक्षय रोग, महारोग, या सर्वातला मोठा रोग म्हणजे प्रेम रोग.
प्यार करने वाले कभी डरते नहीं, कभी डरते नहीं, जो डरते हैं वो कभी चावते नहीं, जो डरते हैं वो कभी चावते नहीं.
हे बघा बसू का तुमच्या कानाखाली बाहुबली काढू का?
अगो बाई बाहुबली नको, त्यापेक्षा कट्टप्पाचा टेचू काढा ना माझ्या दंडावर, नाहीतर माझ्या गालावर.
हम्म दंडावर. आ, मी टू इन वन डॉक्टर आहे. कुठला डोस पाजू तुला? पोलिओ डोस पाजू का पोलिसाचा?
अगो बाई नको नको, पोलिसांचं दांडकं बघूनच माझा रोग पळून जाईल. भुर्र.
तू मला इथं आजार दाखवायला आली आहेस का गावातली पोरं कटवायला आली आहेस? एक टिटवे.
अय्या, ही कटवा कटवीची काय भानगड आहे?
धानगड धानगड आहे मोठी, दिवेला नाही तुटी. हा, अगं आधी कटवा कटवी, मग पेटवा पेटवी आणि नंतर मग एकेकाला आयुष्यातून उठवा उठवी.
अहो टोचे बोचे, अहो मला लवकर ट्रीटमेंट द्या नागडे.
हा? तुला औषध पाण्याची काही गरज नाही. आणि रात्री पंधरा लव लेटर ने आणि रात्री झोपताना वाच आणि रातभर ही पत्र घेऊन नाच.
मग काय? हा नाचू, पण डॉक्टर टोचे बोचे तुम्ही पण माझ्या बरोबर नाचा नागडे.
हा अ? मग पुढे या ना गडे, जरा जरा पुढे पुढे सरका ना गडे, मग चालू करा ना आपलं ढिंग टिक्का ढिंग टिक्का ढिंग टिक्का. आईला ही नाचून झोपायला लागली का काय? झोपा झोपा, इंजेक्शन टोचतो, झोपा.
कुठं झोपू? इथं झोपू का तिथं झोपू? घरात झोपू का दारात झोपू? वर झोपू का खाली झोपू?
तुझ्या बायकोला जाऊन विचार दादा कुठं झोपू म्हणून. हा दवाखाना आहे टोचे बोचेचा.
दवाखाना असू दे नाही तर कत्तलखाना. लावा मुंबई मटका घरदार इकून आणि बसा स्टँडवर पोता हातरून. एक्का अपोजिट छक्का, छक्का अपोजिट एक्का, एक्का भारी का छक्का भारी? नाही नाही, छक्क्याला एक्काच भारी. रात्रभर वाजू दे आता. तारा री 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 टिरी टिरी ही.
हे काय लावलायस? छक्का भारी का एक्का भारी? हा, तुझी बायको काय भांडून गेली का काय रे तुझ्या बरोबर?
नाही का?
मग छक्क्या बरोबर का खेळायला लागलायस?
मी कुणाबरोबर बी खेळीन, तुझा काय संबंध? कोण तू? बदाम राणी? तू राणी मी राजा, राणीवर राजा, राजावर राणी. चला खेळूया माळावर तीन पाणी.
आईला बोंबला, आईला झोकारात नाकड्यात बाग बाद झालंय वाटतं.
अगदी बरोबर. राणीवर पडला राजा, राजावर पडली राणी. चल खेळूया माळावर तीन पाणी.
ए धोका हा दवाखाना आहे. I am टोचे not सुई बोचे.
अरे वा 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 वा, टोचे बोचे, मला पण एक सुई टोचे, पण कुठं नॉट सुई बोचे, नाहीतर तू वर पोचे.
हो डॉक्टर, हा माणूस येडा झालाय जुगार आकड्यानं. त्याला चांगलं औषध द्या, एक्क्यावर छक्क्याच, आणि बसू दे हायवेला टाळ्या वाजवत हाय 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 करत.
देतो देतो देतो, याला मस्त पैकी डोस देतो. नाव काय रे तुझं बाबा?
ओपन छक्का. बाबा हे आपलं सॉरी, काका आहे मी काका.
हा हा.
ओपन एक्का क्लोज छक्का. राणीवर पडला राजा, राजावर पडली राणी.
अगं बाई, हे पाकच येडा झालाय की रेडा. हा सारखा राणीवर राजा पाडायला लागलाय आणि हे कुठं पडणार येडा?
तुझं नाव काय?
बसू का?
अगं, I, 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 तू जरा लांब थांब, येड्याचं काय सांगता येत नाही. बसू का? कुठं बी पडतो या. राणीवर पडला राजा, राजावर पडली राणी, टाक तीन पाणी.
ए तुझी राजा राणी नाळका लावून पाणी वतीन. चल जा, चल जा ना.
आणि गेलो नाही तर तुम्ही काय दोघं माझे कापड फाडणार आहे?
आ?
डॉक्टर, हा फाडाफाडीची भाषा बोलायला लागलाय, काय करू?
आ? काही करू नको, त्याला तिथंच राहू दे. तू माझ्याजवळ ये.
हा हा हा, जा त्याच्याजवळ जा. टोच्या टोचीत लय स्पेशालिस्ट आहे बघ त्यो. सरकार तिकडं टाहो पुडून वरडतय, मुली येऊ द्या जन्माला, आणि ह्यो पाठवतोय भांगलायला. बंद करा रे ही स्त्री भ्रूण हत्या. ए टोचे बोचे,
आईला येड आला, याला येड म्हणाव तर शानेवाने बोलत या.
याड लागले रे, याड लागले रे, जुगार आकड्याच याड लागले रे. बायकोच्या आईन लई मारलं, लई मारलं रे, याड लागलं रे, याड लागलं लागले.
ए काका का बोका, हा रडतोस का हसतोस का तोंडच आहे तसं दिवाळीत मातीला गेल्यावानी?
जरा जवळ येऊन थांब की आणि बघ मग राणीवर कसा राजा पडतोय ते.
ए बसू का मी तुझ्याजवळ बसू का?
काय हो?
टोटाचोची करत बसू का?
हो हो डॉक्टर, अहो टोचे बोचे, मी काय करू तुमच्यासाठी? दिलवरा विडा रंगू द्या ओठी, दिलवरा विडा रंगू द्या ओठी.
आईला गाव दिदी टाकाय पाहिजे. डॉक्टर अंगात मुंग्या या लागल्या.
होय?
काय काय बाई तयारीची आहे हो, एकदम दिसते शिल्पा शेट्टी. विडा रंगू द्या ओठी, आता मला मारा मिठी, आणि घ्या पाळी पाळीने गाठी बिठी. छक्का एक्का छक्का एक्का.
ए तुझ्या आईचा बा माळकर तुझ्या, इथं काय सामुदायिक लग्न सोहळा चाललाय काय? हा जायत ना. मी या बसुकाचा प्रायव्हेट डॉक्टर आहे.
अरे वा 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 वा, मी पण हिचा अर्जंट कॉल आहे सेपरेट.
होय? आणि मी हिचा आवडता कोलगेट आहे.
मी पण हिचं लांबडं स्वर्गेच आहे.
अरे बापरे,
हे पहा, मला टेन्शन देऊ नका हा, मी फार कडक मुलगी आहे.
I I I I कडक आहेस मग अर्धा तास पाण्यात बस की अर्जंट माऊ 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 होती बघ. एक का ओपन क्लोज छक्का.
असं मग चला तुम्ही दोघं पण माझ्या बरोबर नाचा, मग बघूया एक्का कोण आणि छक्का कोण.
असं मग चल मैदानात, सुलतान मधल्या सलमान वाणी मारतो पिछाडी आहे. करा चालू डीजे. राणीवर पडला राजा, राजावर पडले राणी. अरे डीजे चालू कर गपगुमानवाणी.
टोचे बोचे टोचे बोचे आला टोचे बोचे आला टोचे बोचे. कोण आहे का इथं?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो नमस्कार. वर गरम खाली गार सगळे गार.
नाही नाही, मला सांग, हा तुला रोग आहे का प्रेम रोगाचा चमत्कार आहे?
हा? प्रेम रोग, प्रेम रोग.
पालता झोपून मसराचं इंजेक्शन देऊन तुझ्या ते माझ्या मूडवर अवलंबून राहील.
कुठं?
कोण पाहिजे तुला?
डॉक्टर टोचे कोण आहेत?
मीच आहे टोचे.
आणि बोचे कोण आहेत?
तो पण मीच आहे टोचे, नॉट सुई बोचे.
आईला टोचे बोचे, अ टोचे बोचे, मला चेकअप करावं मागचे पुढचे.
चल कपडे काढ आणि लाकडावर झोप.
हा? काय कपडे काढून लाकडावर म्हणजे डायरेक्ट मला घाटावर?
अरे रान डुकरा, आमचा खाट लाकडाचा आहे रे.
हा.
चल पेशंटला आत बोलव.
ओ ओ बोचे टोचे, ओ बोचे टोचे, मीच पेशंट आहे, मी चक्रम देशपांडे.
हो हो I C, ओके ओके.
हा.
चल कपडे काढून पोत्यावर झोप.
काय पोत्यावर? आईला मगाशी लाकडावर, आता पोत्यावर, नंतर काय जात्याच्या खुट्ट्यावर?
हे बघ चक्रम देशपांडे, नवीन पेशंट आला की आम्ही त्याला पोत्यावर झोपवतो, त्याला आम्ही नदीवर पोचवतो, गार हवेला एसी मध्ये.
हा हा. आणि जुना झाल्यावर एसी मध्ये?
हा.
हा, आईला मी दवाखान्यात आलोय का मेंटल हॉस्पिटल मध्ये आलोय हेच कळना कळना.
काय म्हणलास? हे मेंटल हॉस्पिटल म्हणतोस? जा दुसरा डॉक्टर ओळख, दुसरा डॉक्टर जा, मी तुला तपासत नाही. जा चल.
सॉरी डॉक्टर, बोचे टोचे.
काय म्हणलास? बोचे तोचे?
हा हा.
नाही रे, तोचे बोचे, नॉट सुई बोचे.
हा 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 हा, तेच बोललो, लवकर चेकअप करावं.
शांत उभा राहा, शांत उभा राहा.
अहो पण हा हो, येत येत येत.
तुला गाणं येतं? येतं?
हो.
तुला संगीताचं काय येतं?
काय म्हणालात?
तुला संगीताचं काय येतं?
संगीताचं? हा, मला संगीताचं लव लेटर येत.
ते लव्ह लेटर उरळी करून तुझ्या बंबात घाल.
आ
संगीत म्हणजे गाणं, गाणं संगीताचं गाणं
गाणं होय. हा, येत येत ते येत की गाणं.
ते ना म्हण पाहू.
हा म्हण, मी चक्रम येडा दिवाना,
वा वा.
मी चक्रम येडा दिवाना है डॉक्टर, पेटवीन तुझा दवाखाना, कोटचे बोचे लवकर मला तपासाना, पेटवीन तुझा दवाखाना, टोचे बोचे लवकर मला तपासाना, पेटवीन तुझा मी हो दवाखाना.
डिंग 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 डिंग. तुझ्या तोंडाला लकवा मारला तुझ्या, माझ्या दवाखान्याला हात लावतोस डायरेक्ट त्याच्या आईला शेवटचं इंजेक्शन तोंडात कोंबीन तुझ्या.
आ आ तोंडात.
हा तोंडात तोंडात.
सॉरी सॉरी टोचे बोचे, लवकर चेकअप करावं मला.
सरळ बोल, सरळ बोल. एस एस ओके ओके.
हा हा, घरातच दिल्ली करून आलो या.
चल पॅन्ट ढिली कर, <laughs> दोन्ही पण पायवर कर.
काय दोन्ही पाय वर?
हा
और राखेल भरणार आहे काय स्टोव मध्ये?
नाही, गॅस सिलेंडर जोडणार आहे तुझ्या शिगडीला.
हा आई ग,
चाल पायवर कर
सकाळी करतो की का आताच करू?
आत्ताच. केलंस का?
केलं केलं.
चल पोट आत घे.
हा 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 घेतलं.
हा चल पोट फुगव, माझं फुगव.
बघा कुणाचं?
आईला काय काय याच्यात मेंटल माणसं दवाखान्यामध्ये आहेत. अरे मूर्खा, तुझं पोट फुगव तुझं.
माझं.
हा
हा हा फुगवलं.
फुगवलं?
हा
श्वास आत घे.
घेतला.
घेतला?
हा
आता वास बाहेर सोड.
वास कसा बाहेर सोडू
वास नाही रे, श्वास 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 तोंडाकडून सोडतात तो श्वास.
मग? हा
हा आणि तो ह्यो वास आहे का नाही त्या घरात जाऊन सोड तुझ्या.
हा हा बर बर.
सोड.
हा सोडला बघा.
हा आता खाली वाक.
काय करता खाली वाकून?
फवारा मारतोय कीटकनाशकाचा, पिकावर मारतो तो. अरे कट्टप्पा, तुझ्या मागचा मणका पाहतोय जाग्यावर आहे का बायपास सरकला आहे तो.
आ डॉक्टर टोचे बोचे, माझ्या सगळ्या वस्तू जाग्यावर आहेत, बघा वाकून.
ओ वाकून बघायची गरज नाही.
मग
तुला आजार कोणता आहे ते तोंडानं सांग.
मी आजाराची ही लिस्ट आणली आहे बघा, वाचा.
लिस्ट.
हा लिस्ट.
अरे बाप रे, चक्रम देशपांडे, हे लिस्ट तुझ्या आजाराचा आहे का वर्ष श्राद्धाचा आहे?
काय झालं? हा
हा केवढी लांबली तुझी लिस्ट.
अहो डॉक्टर टोचे बोचे, लक्षात राहणार नाही म्हणून ही काढून आणली List list.
काय? हा आता ही लिस्ट वाचायची म्हणल्यावर का नाही एक क्वार्टरच मारायला पाहिजे.
अगोदर जर सांगितलं असता तर दोघांच्या पण दोन आणले असते की नाही, टँगो रेठरा.
आई शपथ चक्र, तू एवढी दारू पितोस?
हा? एवढी एक क्वार्टर मारली की मी कुणाचं ऐकत नाही, आणि दुसरी मारली दुसरी मारली की नाही की मी आई बाचं बी ऐकत नाही, मग माझं कोण ऐकत नाही?
आई शपथ. हा हा आणि तिसरी मारल्यावर नाही, मग मी बी तुझं ऐकत नाही.
आ?
जा दुसरं डॉक्टर ओढत जा जा.
अहो अहो पण मला काय झालंय ते तर सांगा डॉक्टर.
हे बघ, तुझ्या दारूच्या नादात दारू पिता पिता सांडग्या सकट, त्या फुकण्या सकट प्लॅस्टिकच्या पिशव्या तू खाल्ल्यास आणि त्या पिशव्या तू गिळल्यास, त्या पिशव्या तुझ्या किडनीतून पाक ह्याच्यात जाऊन अडकून बसलेल्या आहेत.
हा हा बर हा हा मी हा हा अहो मग तर बाहेर काढा की.
आता एक महिना दोन महिने बाहेर काढता येणार नाही.
का?
पाच हजार दंड कोण तुझा बा भरणार काय तुझा आजार आहे बेनिया.
बघा काय करता, सोनोग्राफी करता का उभा पाडता?
आता एवढी काय लांबड लावून बसत नाही, डायरेक्ट तुझ्या घरात आनंदाची बातमी देतो.
काय म्हणून?
सरळ चक्रम देशपांडे मेला म्हणून सांगतो.
ओ डॉक्टर टोचे बोचे, नाही नाही बोचे टोचे नाही, टोचे बोचे, काहीतरी औषध द्या की हो, काहीतरी औषध द्या.
काय? हा हा देतो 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 देतो. हे बघ, त्या प्लॅस्टिक पिशव्या तुझ्या पोटात गेलेत का नाही ते विरघळायला आणि दारू सुटायला तुला मी काय औषध देतो, ताबडतोब चालू कर.
होय होय हा बर औषध ताबडतोब द्या द्या द्या, तेवढ्या प्लास्टिक पिशव्या बाहेर काढा हो, लई पातळ करून काढा, बाद झालं मला मग.
काय काळजी करू नकोस.
हा हा बर बर हा हा पाचशे
हा कंप्लेंट पातळ करतो पिशव्याच्या. हा हे घे, या पिशवीमध्ये पाचशे गोळ्या आहेत. हा वेगवेगळ्या पद्धतीचे आहे.
बर हा
सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम पन्नास पन्नास गोळ्या घे.
घेतो की घेतो.
घेतलं?
हा
हा एक मिनिट.
हा काय झालं?
हा हे हे पातळ औषध आहे बारडी भरून.
हा हे बारडी भरून अरे हा तीन हा हा बर बर बर.
हो, हे का नाही तीन टाइम सकाळ दुपार संध्याकाळ एक एक तांब्या घ्यायचं. बघ मग कसा नमुना मिळतोय तुला.
डॉक्टर टोचे बोचे, या पिशव्या जर लई इरगाळून पातळ झाला की नाही बघा तुमच्या दारात पिवळी पिवळी रांगोळीच काढतो, गाणं म्हणून नाचून.
हा अच्छा, अरे मग आता चालू कर ना.
हा चालू करतो, पण वासानं बाहेर पडायचं नाही हा, सांगून ठेवतो.
<laughs> काही नाही, तसं काही नाही, मला वासाची सवय आहे. काय काय चालू कर, चालू कर.
असं मग चालू करतो.
डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, अरे मी डॉक्टर आहे का उसाचा ट्रॅक्टर? फक्त मी तीन तास जेवायला गेलो तर या कंपाऊंडरने दवाखान्याचा पोल्ट्री फार्म करून टाकलाय. मी जर चार पाच दिवस बाहेर गावाला गेलो असतो तर दवाखान्याचं अतिक्रमण करून टाकलं असतं. एक वस्तू जाग्यावर नाही. गोळ्या संपल्या, औषधाच्या बाटल्या संपल्या. मी माझी पूर्वीची पंधरा लव्ह लेटर इथं ठेवली होती, ती पण यानं कुठं ठेवली का कुणाला दिली देवाला माहिती. वाट लावली माझी, वाट लावली.
आई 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 आई, आईला बसला की उठवत नाही आणि उठला की खाली बसवत नाही. डॉक्टर डॉक्टर टोचे बोचे वाट लावलाय हो तुम्ही माझी, वाट वाट लावलाय.
हं. ए मडीघाट, कोण पाहिजे तुला?
डॉक्टर टोचे बोचे.
अरे इथला मेन डॉक्टर मी आहे, भाऊ कदम माझं नाव आहे.
भाऊ कदम असू दे.
हम्म.
आणि ते टोचे बोचे कोण?
अरे अरे तो मेंटल येडा आहे, त्याला मी कंपाऊंडर म्हणून ठेवलं आहे माझ्या दवाखान्यात.
बोंबला, अहो तुमचा ड्रेस घालून प्रत्येकाची वाट लावली की होते ना, मी डॉक्टर आहे म्हणून.
तुला काय केलं त्यानं?
काय केलं? अहो माझी दारू सुटत नव्हती आणि सांडग म्हणून मी प्लास्टिक पिशव्या गिळल्या होत्या. त्यानं मला पाचशे गोळ्या आणि पारडी भरून औषध दिलं होतं प्याला.
मग ते औषध तू पिलास आणि त्या गोळ्या कशा खाल्लास?
ओय, अहो त्या गोळ्या दळून आणल्या आणि भाकऱ्या करून खाल्ल्या.
त्यानं तुला काही साईड इफेक्ट झालं?
साईड इफेक्ट, पाच दिवस सगळ्या घरात ना हळद झाली होती, हळद पिवळी पिवळी हळद झाली होती.
हा, बाप रे, तुझी ही अवस्था तर बाकीचे काय करत असतील?
काय बाई सांगू कशी मी सांगू, काय बाई सांगू कशी मी सांगू, घुसलाय शेजारी माझ्या घरात, धरल्यात दाबून दोन्ही हात. काय बाई सांगू कसं ग सांगू. नमस्कार, मी प्रेम वेडी, पंधरा लव्ह लेटर वाचून कुठं पण जाते झोपून.
या या, आपलं नाव
बसू का, हसू का, वाचू का?
काय होतंय ते हुब्या हुब्यानच सांगा.
आपण कोण हो? टोचे बोचेंचे कंपाऊंडर का?
ए भाई, एवढी पंधरा लव्ह लेटर वाचून काय फरक पडला नाही तुझ्यात?
बाद झाले मी, बाद झाले. डबल प्रेम रोग झालाय मला लव्ह लेटर वाचून.
मग तू कोपऱ्यातच थांब त्या दारुड्याजवळ.
डॉक्टर, डॉक्टर टोचे बोचे कुठे आहे तो?
तो गेलाय त्याच्या आईच्या बाजपणाला, तू शांत बस.
अगं बाई, हे कोण नवीन फोन, जिओ फोन मोबाईल आहे?
ए जिओचे हे खरे डॉक्टर आहेत, भाऊ कदम.
भाऊ कदम काळा आहे का?
हा
काका आहे मी काका. एक्क्यावर पडला छक्का, छक्क्यावर पडला एक्का, राणीवर राजा, राजावर राणी.
हा कोण आला? रतन खत्रीचा जावाई. आ, या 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 काका या.
लावा छक्का एक्का, घरदार इकून बसा स्टँडवर पोता हातरून.
ए त्या छक्क्याजवळ बस खेळत पाय पसरून. आता काही न बोलता शांत बसा, मी बाजूला जाऊन थांबतो. तो टोचे बोचे येडा इथं आला की मला बोलवा.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. एक्क्यावर छक्का, राणीवर राजा, राजावर राणी. अरे बाप्पा, ओल्या ओल्या
हो या हो या भाऊ हो या भाऊ कदम
हो या,
कदम गेले.
गेले गेले हो या हो.
ओल्या ओल्या.
Stop stop silence. एका लाईनीनं मसराचं लांबडं इंजेक्शन देईन. कोण भाऊ कदम? कोण भाऊ कदम?
आता आल्यावर कळतंय टोचा बोचा कसा छक्क्यावर एक्का एक्कावर छक्का पडतोय ते.
अरे कुठला यक्का आणि कुठला छक्का? अरे मीच डॉक्टर आहे इथला. टोचे बोचे.
अरे तुझ्या आईचा पिंडीला कावळा टोचला तुझ्या. अरे तू येडा तो येडा. हा, आणि या तिघांना पण पाठ करून टाकलास.
हा?
या दारुड्याला बालडी भरून औषध दिलंस, या पोरीला पंधरा लव्ह लेटर आणि या जुगाड्याला पानं आणि आकड्याचं रेकॉर्ड दिलंस. आणि तुझं नाव काय?
टोचे बोचे टोचे टोचे टोचे.
टोचे पोचे टोचे पोचे.
Silence silence. हे टोचा बोचा, चल या तिघांच्या पाया पड, नाहीतर या तिघांना पण तुझ्या अंगावर सोडेल.
हा. I I I. ए, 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 देवा, परमेश्वरा, पांडुरंगा, विठ्ठला, डॉक्टर मला वाचवा, मला वाचवा.
येऊ का येऊ काय?
डॉक्टर साहेब, याला बिन कापडाचा नाचवा आणि गुजरातला पाठवा.
हम्म, याच काय करायचं ते मी पाहतो. तुम्हाला बी बिना औषधाचं बरं करतो.
करा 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 करा.
करा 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 करा.
करा करा करा.
आकडे जुगारवाले, हा, आज काय करणार आहेस
हा सांगा डॉक्टर, काय नवीन काय टीप असली तर सांगा. अ, ब- ब- तुम्ही सांगा की काय आज काय आहे आज
का? मी सांगतो तेवढं ऐकायचं.
काय पंजा निघणार का चक्का?
अरे तू पंधरा दिवस बायका पोरं घेऊन शिर्डीला जा.
मग तिथं काय गेल्यावर लागेल?
अरे मी सांगतो ते ऐक नीट. साईबाबाचं दर्शन घे, तुझे नाद आपोआप बंद होतील.
हा, जय साई.
आणि तू हे पोरी, हे हे मोबाईल वरच लव सीन वात्रट जोक पाहू नको.
काय हो?
मस्त पैकी एखादा गरीब पोराशी लग्न करून घे. एक दोन मुलं झाली की आपोआप तुझं प्रेमाचं भूत पळून जाईल.
बरं बरं, तसंच करते.
आणि डॉ- आणि माझं काय करता?
हा
अहो, दारूतल्या प्लास्टिक पिशव्या अजून पाईपलाईन मध्येच अडकून आहेत.
हम्म, तुला मी आठ दिवस कोंडून ठेवणार आहे बिन अन्न पाण्याचं.
मला अहो.
तुझी दारू आपोआप बंद होईल.
हा, आणि या टोचे पोच्याचं काय करायचं?
त्याला सोडतो बांगलादेशात, बसू दे प्लास्टिक पिशव्या गोळा करत. पण तुम्ही मी सांगितलेल्या मार्गाने जाऊया आणि एक नवीन आदर्श जनतेला देऊया आणि म्हणूया,
गणपती बाप्पा मोरया,
चला टोचे बोचे कापड काढून पोत्यावर झोपा आणि म्हणा, माफ करा आम्हाला, उठा सारी आरतीला.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया, मोरया.